shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar शहरातील अनेक रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. ahmednagar शहरातील रंगार गल्ली येथे रस्त्याची अवस्था अशी दयनीय झाली आहे. गटार बंद असल्याने आणि रस्त्याला उतार असल्याने गाळ रस्त्यावर आलाय, त्यामुळे परिसरात चिखल आणि दुर्गंधी झाली आहे. हाच गाळ अनेकांच्या घरासमोर येत असल्याने नागरिकही त्रस्त झाले. त्यामुळे त्यामुळे रंगार गल्लीतील हा रस्ता भंगार झाला असं स्थानिक नागरिक म्हणत आहेत. शहरातील ठिकठिकाणी लावण्यात आलेले अनधिकृत फ्लेक्स तातडीने काढून टाकण्याचे आदेश आयुक्तांनी अतिक्रमण विरोधी पथकाला दिले आहेत. सोमवारी पथकाने शहरातील पत्रकार चौक, अप्पू हत्ती चौक, न्यू आर्ट्स कॉलेज ते दिल्ली गेट आदी ठिकाणचे फ्लेक्स काढून टाकलेत. भिंगार येथील संजय गवळी यांची मोटारसायकल गवळीवाड्यातील पाण्याच्या टाकीजवळील मोकळ्या मैदानातून अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. पाणी वाया जाणार नाही तसेच घाण पाण्याच्या तक्रारी येणार नाही यासाठी शहरातील नागरिकांनी पिण्याच्या पाण्याच्या नळ कनेक्शनला स्वतःच्या खर्चाने तोट्या बसवाव्यात, अन्यथा कारवाई केली जाईल असा इशारा महापालिकेने दिलाय. बहिणीच्या डिलिव्हरीसाठी आलेल्या अल्पवयीन मेहुणीला जीवे मारण्याची धमकी देऊन दाजीने वारंवार अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. पीडिता गर्भवती राहिल्यानंतर तिला बळजबरीने गोळ्या खाऊ घालून तिचा गर्भपात केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत नगर शहरात राहणाऱ्या पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून तिच्या दाजीविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात अत्याचार, बळजबरीने गर्भपात, पॉस्को आदी कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.